मी नानांचा आणि आमच्या आकाशचा अत्यंत आभारी आहे भुजबळ साहेब शेजारीच बसून मला दिवसत होते कारण तेही माझे खूप जवळचे मित्र आहेत कॉर्पोरेटर असल्यापासून मी त्यांना जवळनं बघतोय की अरे तुला गौरव पुरस्कार आहे आता तू रिटायर झालास तर असं काही नाहीये अजून परमेश्वरनं ना, नरड्यात अजून दम दिलाय खांद्यावरनं जाईपर्यंत मला वाटतं गाईनच मी आता पण गातो यस एक झलक आधी रड गाणं गातो मग नंतर गाणं गातो नाशिकच्या माझ्या खूपशा विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्या बसल्या असतील इथं मुंबईवरनं म्हणजे मुंबईला यायला आणि गाणं शिकायला त्यांना खूप त्रास व्हायचा आणि इथं इतकं जबरदस्त टॅलेंट आहे हे मी तुम्हाला लिहून देऊ शकतो आणि त्यांचा त्रास कमी व्हावा इथनं खूपशी मुलं माझ्याकडे अजूनही येतात म्हणून एक अट्टहास केला होता एक जागा घेऊन त्याच्यात संगीत शाळा करायची पण जागेचं व्यवहार ज्ञान नसल्यामुळं माझी फसवणूक झाली आहे दादा आणि <laughs> दादाला ते चांगलं माहिती आहे कारण दादांनी दोन तीनदा मोठमोठ्या सरकारी ऑफिसर्सनं दम दिला होता कारण दादाच दमाशिवाय कुणालाच दमा घेत नाही दादा नव्वद <laughs> टक्केपर्यंत मी जवळ आलोय दहा टक्के काम का होत नाहीये हेच मला कळत नाही हे दुःख आहे माझं इथे एक चांगली शाळा झाली असती आणि मी आवडीनं ती शाळा स्वतःही सांभाळली असती तर ह्या बाबतीत भुजबळ साहेबांनी सुद्धा माझी खूप मदत केली आहे आणि दादा याची थोडीशी जर मनावर घेतलं तर हे नक्की माझं काम होईल आणि मी इथं एक <coughs> चांगली शाळा करीन अशी माझी खात्री आहे कारण मुंबईतलं जर तुम्ही माझी शाळा बघितली तर तुमची खूप तब्येत खुश होऊन जाईल तर दादांना विनंती आहे भुजबळ साहेबांना विनंती आहे की तुम्ही मला यात जसं काका मला वाचवा म्हणतो आपण तसं दादा मला वाचवा आता